शिवाजी विद्यापीठ मास कम्युनिकेशन अधिविभाग आणि BA film making अंतर्गत कला दिग्दर्शन या विषयावर एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्रसिद्ध कला दिग्दर्शक विपुल हळदणकर उपस्थित होते. सध्या ते आपल्यासोबत आहेत, तर आपण जाणून घेऊया त्यांच्या काही प्रतिक्रिया.
कला दिग्दर्शन करताना प्रयत्न म्हटला तर पहिला एक मूळ घटक म्हणजे दिग्दर्शकाला काय हवं आहे, दिग्दर्शकाला किंवा लेखकानं काय लिहिलं आहे किंवा दिग्दर्शकाचं काय म्हणणं आहे, त्या कथेमधला मर्म काय आहे, त्या कथेचा गाभा काय आहे, त्या कथेमध्ये जी जी कॅरेक्टर प्ले होणार आहे त्यांचा भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमानकाळ काय आहे, तो अभ्यास करून कला दिग्दर्शकानं त्याचा अभ्यास करून चित्रपटामध्ये चांगल्या पद्धतीने कुठल्या कुठल्या गोष्टी कशा कनेक्ट करू शकतो दिग्दर्शकाच्या साहाय्याने, ह्या गोष्टी अभ्यास करून आपण चित्रित केला तर त्यातल्या चांगले ते वेचक घेऊन चित्रपट आणखीन चांगला कसा बनेल, चांगला डिझाईनच्या बाबीने, कलरच्या बाबीने काय चांगला बनवता येतील, कलेच्या बाबीने काय चांगला बनवता येतील, ह्याच्याकडे लक्ष दिलं तर आणखीन चित्रपट छान होऊ शकतो. मला वाटतं बेस्ट असं मला सगळेच बेस्ट काम करतात, त्यामुळं जे जे काही काम होतं ते सगळं बेस्टच असतं, ते त्यांच्या परीनं बेस्ट असतं. त्यामुळं जे काही आवडतं ते तितकं घेणं आणि हेच मी सतत करत आलेलो आहे. त्यात मला आवडलेला बेस्ट सिनेमा म्हणजे मला आवडलेला लाईक कला दिग्दर्शनाच्या दृष्टिकोनातून आवडलेला तुंबाड सिनेमा मला फार आवडतो. तुंबाड असं कला दिग्दर्शन डिटेल किंवा ज्या गोष्टी अभ्यासात्मक केलेल्या आहेत, जितक्या डिटेल आणि मुळापर्यंत जाऊन केलेल्या आहेत, त्या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत.